नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज फक्त दोन वस्तूंचा वापर करून आपण घरामध्ये मारण्यासाठी room freshener बनवणार आहोत. तर हे बनवायचे कसे, लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी मीशोवरून ऑनलाईन पाच लिटर गुलाबजल इथं मागवलेलं आहे. काय होतं की पावसाळ्यामध्ये ना ग घरामध्ये आपण कपडे टाकतो, उबट वास येतो आणि मग हा वास येऊ नये यासाठी आज आपण गुलाबजल आणि अजून एक वस्तू वापरून आपण room freshener घरामध्ये मारण्यासाठी बनवणार आहोत. तर हे बनवायचं कसं, तर त्यासाठी मी हे पाच लिटर ऑनलाईन गुलाबजल मागितलेलं आहे. त्यानंतर मी यापूर्वी दोन room freshener मागवले होते आणि त्याच्या ह्या बॉटल रिकाम्या झाल्या होत्या, तर मी त्या टाकून न देता अशाच ठेवलेल्या आहे, कारण ह्या दोन्हीही बॉटल खाली झालेल्या आहेत, रिकाम्या झालेल्या आहेत. आता ह्या दोन्ही बॉटलची मी झाकण काढून घेत आहे. तर बघू शकता इथं दोन्ही बॉटलची मी झाकण काढून घेतली. आता ह्या बॉटलमध्ये जे मी तुम्हाला आता गुलाबजल दाखवलेलं आहे ते गुलाबजल ह्या बॉटलमध्ये आता आपण भरून घेणार आहोत. सर्वात आधी एका बॉटलमध्ये मी अशा प्रकारे गुलाबजल भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या सुद्धा बॉटलमध्ये मी असे हे गुलाबजल भरून घेतलेले आहे. मंडळी, हे गुलाबजल तुम्ही जास्त जर मागितलं प्रमाणामध्ये तर ऑनलाईन थोडंसं स्वस्त मिळते, त्यासाठी मी इथं पाच लिटर मागवून घेतलेले आहे, कारण room freshener मी रोजच घरामध्ये मारत असते. तर त्यानंतर इथं पाहू शकता दोन्ही बॉटल गुलाबजलने भरून घेतल्या. आता तुम्हाला माहीत असेल आपण पूजा सामग्रीमध्ये की पूजामध्ये पूजा करताना किंवा घरामध्ये इत्र किंवा अत्तर वापरतो, तर इथं दोन सुगंधवासाच्या रूम फ्रेशनरच्या बॉटल होत्या, एक होती गुलाबाची आणि एक होती मोगऱ्याची. तर मी इथं दोन, एक दहा दहावाल्या दोन म्हणजे दहा रुपयाला एक बॉटल अशी अत्तरची एक बाटली आणली होती आणि एक गुलाब गुलाबाच्या वासाची आणि एक मोगऱ्याच्या वासाची, म्हणजे असे दोन मी इथं अत्तरच्या बाटल्या आणलेल्या होत्या. आता एक एक बॉटल मी या एका बॉटलमध्ये टाकून दिलेली आहे. इथं बघू शकता सर्वात आधी जी मोगऱ्याचा सुगंध होता ती बॉटल मी या पिवळ्या बॉटलमध्ये टाकलेली आहे, अत्तरची बाटली, आणि त्यानंतर जिला गुलाबाचा सुगंध आहे ती या लाल बॉटलमध्ये मी टाकून घेतली. दोन्ही बॉटलची मी अशा प्रकारे इथं झाकण लावून घेतलेले आहे, बघू शकता. आणि आता यानंतर आपल्याला घरामध्ये room freshener मारण्यासाठी आपले हे room freshener तयार झालेले आहे. तर सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी किंवा बघा अचानक घरामध्ये कुणीतरी येतं, या पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघा कपडे देखील सुकत नाही. आपण काही वेळेस काय करतो की पावसाळा आला म्हणून कपडे घरामध्ये टाकतो, या कपड्यांचा ओल्या कपड्यांचा देखील सुगंध घरामध्येच असतो. मग त्यावेळेस काय होतं की वास भरपूर येतो घरामध्ये, उबट असा वास येतो आणि तो घालवण्यासाठी तुम्ही असे हे फक्त दोन वस्तू वापरून तुम्ही हे room freshener नक्कीच बनवू शकता. बनवायलाही अगदी सोपे, बघू शकता, आणि कमी खर्चामध्ये, जास्त काही खर्च नाही, फक्त एक वीस ते तीस रुपयामध्ये आपले हे Room Freshener इथं दोन प्रकारचे, दोन सुगंधित वासांचे Room Freshener आपले तयार झालेले आहे. तर तुम्ही पण ह्या पावसाळ्यामध्ये नक्कीच असे हे Room Freshener नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये काय होतं की भरपूर असे मच्छर वगैरे क किडे वगैरे पण निघतात, तर ह्या वासामुळे थोडासा त्यावरती पण परिणाम होतो आणि वास, कपड्यांचा वास देखील येत नाही घरामध्ये. किंवा घरामध्ये कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर त्याआधी देखील तुम्ही असे हे Room Freshener घरामध्ये नक्कीच बनवू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळी, आपण ह्याच्यामध्ये इत्र म्हणजेच अत्तर वापरलेलं आहे ना, तर याचा वास खूप जास्त काळ, दीर्घकाळ टिकतो. तुम्ही एकदा जर सकाळी मारलं ना तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी Room Freshener तुम्ही मारताल, इतका छान असा सुगंध आहे आणि दीर्घकाळ टिकतो. त्यामुळे तुम्हाला दिवसातून दोन ते तीन वेळेस सुद्धा Room Freshener मारण्याची गरज नाही आहे. तर मंडळी, अशी ही स्वस्तात मस्त आणि कमी खर्चामध्ये तयार होणारी Room Freshener बनवण्याची आयडिया तुम्हाला आजची कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. भेटूया एखाद्या मस्त अशा व्हिडिओमध्ये.